नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, लोकवादी ॲग्रो प्लसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण 10 ड्रम थेरपीविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर आपण धुमाळ सरांच्याकडून त्याविषयी माहिती घेऊया. सर, तुमच्याबद्दल आम्हाला आमच्या शेतकरी बंधू भगिनींना थोडक्यात माहिती सांगा.
माझं नाव भाऊसाहेब दिनकरराव धुमाळ. माझं गाव सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी 1976 साली BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं कृषी महाविद्यालय कोल्हापूर पुणे, आणि 80 साली मी कृषीचा पदवीधर झालो. नंतर 81 साली मी कृषी विभागामध्ये कृषी पर्यवेक्षक या पदावरती काम करायला सुरुवात केलं. दरम्यानच्या काळामध्ये 1983 साली माझं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला कृषी वर्ग 2च्या पदासाठी निवड झाली आणि कृषी खात्यामध्ये विविध पदावरती मी सुपरवायझरपासून क्लास 2 ऑफिसरपर्यंत विविध पदावरती मी काम केलेलं आहे. 34.5 वर्ष माझी नोकरी कृषी विभागामध्ये झालेली आहे आणि मी सेवानिवृत्त होऊन 10 वर्षे झालेली आहे. परंतु आपण घेतलेल्या डिग्रीचा आणि आपल्याकडं असलेल्या ज्ञानाचा आणि कृषी खात्यामध्ये केलेल्या प्रदीर्घ कामाचा शेतकऱ्यांना काहीतरी उपयोग व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्याला समृद्धी यावी. आणि आज खरं तर माती ही कायम टिकणारी गोष्ट आहे, त्या मातीवरती काम करावे या उद्देशानं आणि माणसाचं आरोग्य सुखमय व्हावं, त्याला विषमुक्त अन्न खाता यावं या दृष्टिकोनातून मी सेवानिवृत्तीनंतर सुद्धा शेतीमध्ये प्रयत्नशील आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
जे आजच्या शेतीमध्ये तुम्ही 10 ड्रम या शेतीकडे कसं काय वळलात?
खरं तर आजची शेती जर आपण विचार केला गेलं तर शेतीमध्ये अनेक प्रयोग झाले आणि रासायनिक खतांचे प्रयोग झाले, जैविक खतांचे प्रयोग झाले आणि आता हा 10 ड्रम थेरीकडे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आज शेतकऱ्याला जर विचारलं तर शेतकऱ्याला त्याच्या शेतीमध्ये शेतीचा नफा किती किंवा त्याला त्याच्यापासून किती पैसे मिळतात हा खरा प्रश्न आहे. ज्यावेळेला आपण शेती करतो त्यावेळेला बाहेरून खूप मोठ्या निविष्ठा आणाव्या लागतात, दुकानदारापासून रासायनिक खतं आणावं लागतात, औषधं आणावं लागतात. मग ह्याच्यात आपण काही कमी करू शकतो का या प्रश्नाचा ज्या वेळेला धांडोळा करायला गेलो त्यावेळेला काही उत्तरं आपल्याला सापडली. त्यामध्ये निश्चितपणाने 10 ड्रम थेरीमधून आपल्याला काही खर्च रासायनिक खतांचे आणि औषधांचे कमी करू शकतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की मार्केटमधून आपण जे रासायनिक खतं आणि निविष्ठा आणतो त्यामध्ये 50 ते 60% बचत आपण शेतीमध्ये करू शकतो. मजुरांच्या खर्चामध्ये फारशी बचत आपण या माध्यमातून करू शकणार नाही, परंतु यांत्रिकरणाच्या माध्यमातून आपण ती करू शकतो आणि एकंदरीतच आपल्या शेतकऱ्याला मिळणाऱ्या त्याच्या शेतीतील नफा आपण ह्या पद्धतीने वाढवू शकतो. आता ह्याची गरज का? तर ह्याची गरज अशी आहे की आज आपण पाहतो की अनेक वर्ष आपण रासायनिक खताचा मारा शेतीवरती करत आहे आणि जमिनीचं आरोग्य आज बऱ्यापैकी संपले. आज कॅनल खालच्या जमिनी आजारी पडलेल्या आहेत आणि शेतीची उपजाऊपणा राहिला नाही. एक वेळ माणूस आजारी पडला तर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये आपण घेऊन दवाखान्यात जाऊ शकतो, परंतु जमीन आजारी पडल्यावर त्याला न्यायची कशी हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून पूर्वजांनी आपल्याला दिलेली चांगली जमीन आपण खऱ्या अर्थानं आपल्या पुढच्या पिढीला देणार आहोत का हा प्रश्न आहे. आणि म्हणून जमीन ही आपली नाही तर आपल्या नातवाची आहे. आपल्या आजोबांना आपल्यासाठी करून ठेवलेले एक चांगलं असं धन आहे, ते चांगलं आणि व्यवस्थित सेफ त्याची उत्पादकता आणि उपजाऊता ठेवून आपण पुढच्या पिढीला द्यायचे हा विचार करून. आणि त्याच्यापेक्षा आज आपण पाहतो की आज आपण जर बघितलं तर कॅन्सरचा फार मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव माणसाच्या शरीरावर होत आहे. एखादा माणूस जर आजारी पडला तर संपूर्ण कुटुंब आजारी पडतं आणि आज मितीला सर्वात महागडी गोष्ट कशी असेल तर आरोग्य आहे. आणि म्हणून हे सगळे आजार आता शेतातूनच माणसांच्याकडे येत आहेत. म्हणून शेतीची विषमुक्त शेती आणि सेंद्रिय शेती ह्यामधला हा खरंच राहत नाही, म्हणून या शेतीकडे वळलो. आता यामधलं 10 ड्रममध्ये तुम्ही विचाराल तर मी असे सांगेन की 5 ड्रम आहेत हे जमिनीला खालून देण्यासाठी आहेत आणि 5 ड्रम आहे ते पिकाच्या संरक्षणासाठी आहेत. आता ह्या 5 ड्रम जमिनीतून देतात त्यामध्ये काय होतं तर जमिनीचा अनेक उपजाऊ घटक जमिनीमध्ये आहेत त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा वापर करायचा आहे आणि हे जे जीवाणू आहेत त्याची वाढ पण करायची. तर जमिनीचा जे CN ratio आहे तोही मेंटेन करायचा आहे आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब पण आपल्याला वाढवायचा आहे. तर ह्या ड्रम आपण करू शकतो. आता यामध्ये तुम्हाला जमिनीतून 5 जे ड्रम आहेत त्याची तुम्हाला माहिती सांगतो. हा पहिला जो ड्रम आहे हा ह्युमिक ॲसिडचा आहे. आज मार्केटमध्ये आपण पॅकेटमध्ये ह्युमिक ॲसिड आणतो, एकदा किंवा दोनदा सोडतो आणि ते महाग बसतं. ह्युमिक ॲसिडमध्ये काय होतं तर जीवाणूंना एक अन्न मिळतं, पांढऱ्या मुळीची वाढ होती आणि झाडाला एक चांगल्या प्रकारचं अन्न मिळवण्याचं काम ह्युमिक ॲसिडच्या माध्यमातून मिळतं. हा ड्रममुळं आपल्याला एक स्वस्त असं मटेरियल मिळेल. हा 200 लिटरचा ड्रम केला आपण तर आपल्या शेतातच कोणत्याही वेळेला आपण देऊ शकतो आणि भरपूर प्रमाणात देऊ शकतो. एकरी 200 लिटरचं तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडायचं म्हणलं तर मार्केटमध्ये तुम्हाला 5 ते 6 हजार रुपये जातील. हे जर शेतकऱ्यांनी केलं तर 700-800 रुपयामध्ये त्याच्या बांधावरती तयार होईल आणि एक चांगला असा रोल ह्युमिक ॲसिड करते.
त्यानंतरचा दुसरा जो ड्रम आहे हा जीवाणू स्लरीचा आहे. जीवाणू स्लरीमध्ये आज आपण बघतो वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या जीवाणूंची आज शेतीमध्ये गरज आहे. रासायनिक खतानं बऱ्याच जीवाणूंचा नाश झाला आहे आणि मल्टिप्लिकेशन थांबले. त्यामुळं हा जो आहे तो हा ड्रम, त्यामध्ये शेण 20 किलो आहे, कडधान्याचे पीठ 2 किलो आहे, गूळ 2 किलो आहे आणि कोरफडीचा लगदा हा 2 किलो आहे आणि गोमूत्र 5 किलो आहे आणि ताक 2 किलो आहे. हे सगळं मिश्रण टाकायचं आहे आणि त्याच्यापासून ही 48 तासात जीवाणू स्लरी होती. ही फक्त ढवळत राहायची आहे आणि यामुळं जमिनीला एक सेंद्रिय कर्ब किंवा जीवाणूंचं एक खाद्य आणि जीवाणूच आपण त्यामध्ये सोडत असल्यामुळं पांढऱ्या मुळींची वाढ, झाड हेल्दी राहील आणि निरोगी असं झाड तुम्हाला येईल. त्यामुळं बराचसा रासायनिक खतांचा खर्च वाचेल. आता सेंद्रिय खतं जर रासायनिक खतं सेंद्रिय खतंसुद्धा आपल्याला जर टाकायची झाली तर खतंसुद्धा खूप महाग आहेत, प्युअर शेणखत मिळत नाही आणि म्हणून त्याचीही गरज आपण याच्या माध्यमातून भागवू शकतो. त्याच्यानंतर तिसरा जो ड्रम आहे खालून त्याचा, हा फुलविक ॲसिडचा आहे. हे फुलविक ॲसिड काय करतं तर ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये फोटोसिंथेसिसची क्रिया मंदावती, सूर्यप्रकाशाशिवाय फोटोसिंथेसिस क्रिया होत नाही, मग सूर्यप्रकाशाचा अभाव हा फुलविक ॲसिड घालवतो. ह्याचे जर स्प्रेइंग केलं, स्प्रेइंग करून जर आपण खालून सोडलं तर पावसाळ्यामध्ये फोटोसिंथेसिस होतं, त्यामुळं झाडाची पिवळी जाती. त्याचबरोबर जमिनीतला वापसा कंडिशन चांगली राहते, जीवाणूंना जीवन ठेवण्याचं काम करतं, जमिनीत सच्छिद्रतापणा येतो. त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं पावसाळ्यामध्ये आणि इतर वेळेला सुद्धा हे काम करतं. त्यानंतर <clears throat> पुढचा जो ड्रम आहे हा वेस्ट डिकम्पोजरचा आहे. आता जमिनीची जी फिजिकल प्रॉपर्टी आहेत, बायो प्रॉपर्टी आहेत, भौतिक प्रॉपर्टी आहेत, हा एमच्या द्रावण सोडल्यामुळं किंवा एमचे जीवाणू सोडल्यामुळं वरच्या 1.5-2 फुटा 1.5 फुटापर्यंत जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं.
मार्केटमधून आपल्याला रासायनिक खतांची
त्यामुळं पाण्याचा निचरा, मुळ्यांना वाढण्याची चांगली अशी कंडिशन आणि त्याचबरोबर ह्या जीवाणूंना गूळ वगैरे असल्यामुळे हे जिवंत राहण्याचं प्रमाण चांगल्या प्रमाणामध्ये राहतं.
50 ते 60% मजुरांच्या खर्चामध्ये फारशी बचत आपण आपण ती करू शकतो आणि एकंदरीत शेतकरी.
हे वेस्ट डिकम्पोजर सोडल्यामुळं जमिनीत वापसा कंडिशन राहतो, मुळांची चांगली वाढ झाली की झाडाची चांगली वाढ होती आणि आपल्या जमीन एकदम हेल्दी पीक येतं. आता हे 1.5 फुटापर्यंत काम केल्यानंतर जमिनीची मुळं, मोठमोठ्या बागांची मुळं हे खालीपर्यंत सुद्धा जात असतात, म्हणून हा यम द्रावण फार महत्त्वाचा आहे. आणि हा 10 ड्रम थेरीमध्ये M2 हे M1 पासून केलेलं आहे आणि M2 हे ह्याच्यावरच ह्या पुढच्या सगळे ड्रम अवलंबून आहेत. ह्या 10 ड्रम थेरीमधला M2 हा जमिनीत हा अनएरोबिक आहे. अरोबिक म्हणजे ह्याला ऑक्सिजन चालत नाही. या इथे एक तुम्हाला दिसेल की ते एक वाल आम्ही ठेवलेला आहे, तर हा हवेतला ऑक्सिजन येत नाही. परंतु ज्या वेळेला खालील बाकीचं जे आतलं असेल ती आतली हवा बाहेर जाते, परंतु बाहेरची हवा येत नाही. ह्याला उलटा वाल बसवलेला आहे. आणि M2 जमिनीच्या 2.5-3 फुटापर्यंत काम करतं. जमिनीमध्ये खालचं जे अनअवेलेबल मटेरियल आहे ते जमिनीच्या झाडांना मुळांना उपलब्ध करून देतं आणि सडवण्याची क्रिया फार मोठ्या प्रमाणावर करतं. आणि ह्यात हे 84 प्रकारचे जीवाणू यामध्ये M2मध्ये आहेत. आणि म्हणून हे सगळं जमिनीचा पोत, जमिनीचा pH, जमिनीचा वापसा, हे जे काही महत्त्वाचं काम आहे हे 5 ड्रमच्या माध्यमातून आपण करतो. आता बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना आपण रासायनिक औषधाचा फार मोठ्या प्रमाणावरती आज वापर करत आहे आणि त्यामुळं विषमुक्त अन्न जर द्यायचं असेल तर निसर्गापासूनच निसर्गाला आपण दिलं पाहिजे. निसर्गामध्ये सगळ्या प्रकारचे परमेश्वराने ह्या वनस्पतीच्या माध्यमातून आपल्याला निर्माण करून दिलेले आहे, त्याचा आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. आता हे सगळे जे ड्रम आहेत हे EM2 बेसवरती आहेत. EM2मध्ये हा जो आहे दशपर्णी अर्क आहे, यामध्ये <clears throat> आपल्याला साधारण 200 लिटर ड्रमचं मी सांगतो. EM2 150 litre घ्यायचं आहे, त्यामध्ये 10 वनस्पतीचा पाला घ्यायचा आहे 2-2 किलो, आणि त्यामध्ये आले मिरची प्रत्येकी 2 किलो, लसूण 4 किलो घ्यायचा आहे, त्यानंतर गूळ 2 किलो घ्यायचं आहे, ताक 2 लिटर घ्यायचे आहे आणि गोमूत्र 2 लिटर घ्यायचं आहे. आणि हे साधारण त्यामध्ये सडवत ठेवायचे. अशा प्रकारच्या वनस्पतींचा ज्याला गाय खाऊ शकत नाही आणि ज्याला कीटक येऊ शकणार नाहीत अशा प्रकारचं जर आपण हे दशपर्णी अर्क EM2मध्ये केलं, साधारण 20 दिवसामध्ये हे तयार होते. आणि जर वनस्पतीला मारलं तर कसल्या प्रकारची किडं, विशेषतः फुलकिडं, त्यानंतर नागाळी, त्यानंतर थ्रिप्स ह्याचा पूर्णपणानं बंदोबस्त रासायनिक कसलेही औषध न आणता आपण मारू शकतो. त्यामुळे रासायनिकचा फार मोठ्या प्रमाणावरती त्याचा उपयोग थांबतो. विशेषतः द्राक्षे, त्याबरोबर डाळिंब, टोमॅटो, भोपळा, दोडका वगैरे ह्या पिकासाठी अत्यंत चांगला असं हे आहे. त्यानंतर आमिल अर्क जे आहे हे <clears throat> यामध्ये आमिल म्हणजे आले, मिरची आणि लसूण याचा अर्क आहे. 200 लिटरमध्ये 150 लिटर त्यामध्ये M2 घ्यायचं आहे, 4 किलो आले घ्यायचे, 4 किलो हिरवी मिरची आणि त्यामध्ये 8 किलो लसूण, 2 किलो गूळ आणि 2 किलो ताक याचा असं मिक्सरमध्ये काढून त्याचा लगदा करून यामध्ये ठेवायचा आहे. आणि हे 20 दिवस ठेवल्यानंतर आपल्याला फवारायचं आहे. विशेषतः यामध्ये सुद्धा एक चांगलं पीक संरक्षक बनून याचा वापर केला जातो. यामध्ये तुमच्या खोडकिडा, त्याचबरोबर फळमाशी याचा फार मोठ्या प्रमाणावरती काच बंदोबस्त करते. त्यानंतर हा देशी कल्प आहे, हा एक टॉनिक म्हणून आणि पीक संरक्षक टॉनिक म्हणून काम करते. यामध्ये कोरफड 14 किलो आहे, कोरफडीचा लगदा, नंतर लसूण घास किंवा मेथी घास, मेथी 14 किलो, शेवग्याचा पाला 14 किलो आणि गूळ 2 किलो, असं हे 200 लिटरचं द्रावण करायचं आहे. आणि M2मधनं हे केल्यानंतर साधारण 15 दिवसांनी हे तयार करता येतं. 10 मिली 1 लिटरला ह्या प्रमाणात फवारणी करायची. याचा अनेक किडींचा बंदोबस्त याच्या माध्यमातून होतोय. त्याचबरोबर वेमिल अर्क आहे. आता बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये वेमिलमध्ये वेखंड, मिरची आणि लसूण हे सुद्धा M2मध्येच करायचं आहे. वेखंड 4 किलो, मिरची 4 किलो आणि लसूण 8 किलो, गूळ 2 किलो आणि ताक 2 किलो हे सगळं द्रावण एकत्र करून त्याचा लगदा करून ठेवायचे. साधारण हे सुद्धा 10 मिली प्रमाण फवारणी करायचे. यामध्ये आपल्याला जे उन्हाळ्यामधले ज्या किडी असतात त्याचासुद्धा आपण चांगल्या प्रकारचा बंदोबस्त या माध्यमातून करू शकतो. आता <clears throat> बऱ्याच वेळेला शेतकऱ्याला मार्केटमधनं मायक्रोन्युट्रिएंट्स आणावी लागतात आणि चिलेटेडच्या स्वरूपात आणावे लागतात आणि ती शुद्ध मिळतील. तर यामध्ये असं आपण केलं आहे की साधारण 170 लिटर पाणी घेतले, त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, युरियाचे 4 kilo, ferrous sulphate 3 kilo, zinc sulphate 3 kilo, manganese sulphate 2 kilo, नंतर कॉपर सल्फेट 250 ग्राम आणि फुलविक ॲसिड 200 ग्राम, हे सगळं एकत्र करून पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून आपण 6 महिन्यापर्यंत हे वापरू शकतो. हे मायक्रोन्युट्रिएंटची गरज भागू शकतो. मार्केटमधनं आणायचं गेलं तर हे मिळून जमिनीमध्ये देताना सुद्धा आपण टाकताना सुद्धा फार प्रॉब्लेम येतात. हे जर आपण पाण्याबरोबर देऊ शकलो तर जमिनीच्या मुळापर्यंत जाऊ शकते आणि शेतकऱ्याचा बऱ्यापैकी खर्च कमी होतोय. त्यामुळे हे 10 ड्रम थेरी 5 ड्रम जमिनीला मातीसाठी आणि 5 ड्रम पीक संरक्षण आणि टॉनिकसाठी आपण करतो. त्याचबरोबर हे पुढचे ड्रम आम्ही स्वतः त्याच्यानंतर अजूनही आपण खेकडा अर्क करू शकतो, मासा अर्क करू शकतो, नंतर फ्रूट अर्क करू शकतो. ते आपण आता इथे केलेलं नाही, पण त्याचासुद्धा आपण शेतातल्याच फळांचा उपयोग करून टॉनिक म्हणून आपण देऊ शकतो. आता बऱ्याच वेळेला हे ट्रायकोडर्मा आपण इथं केलेलं आहे. ट्रायकोचं इथं आणून त्याचं मल्टिप्लिकेशन करून आपण शेतात त्यावेळेला देऊ शकतो. त्यामुळे जमिनीतल्या ज्या काय बुरशी आहेत त्याचाही नाश पाण्यानं होतो आणि पांढऱ्या मुळाच्या वाढीसाठी आणि जमिनीमधल्या ज्या बुरशी आहेत त्याचा कंट्रोल करण्यासाठी ह्याचाही आपण उपयोग केला जातो. त्यामुळं सुडोमोनस नावाचा हा आपण हे केलेलं आहे. सोडोमोनासमुळं जमिनीतल्या जे हार्मफुल जीवाणू आहेत त्याचाही आपण त्यामध्ये बंदोबस्त करू शकतो. किंवा बिवेरिया आणि बेसिनिया ह्या ज्या किडींच्या संरक्षणासाठी आपण हे करू शकतो. तर ह्याचं प्रमुख वैशिष्ट्य असं की हे तुमच्या बांधावरच तयार केलेलं आहे आणि शेतकऱ्याला शेतातच तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे 50 ते 60% याचा खर्चामध्ये बचत होती आणि सात्विक तुम्हाला अन्न मिळू शकतो. तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. तुम्हाला जो बऱ्यापैकी आरोग्याला चांगलं राहील. आता प्रत्येक शेतकऱ्याने हे करावं, कारण त्याला जर हेच केलं तर जमिनीचं आरोग्य चांगलं राहील, त्याच्या खिशामध्ये दोन पैसे येतील आणि शेती ही नफ्याची कशी होईल या दृष्टीनं आपल्याला अधिकतम प्रयत्न करता येतील, जेणेकरून शेतीमध्ये ही उद्याची नवीन क्रांती आहे. आणि शेतीमध्ये आज आपण पाहतो की शेतकऱ्याचा नक्की नफा किती, तर शेतकऱ्याचा नफा वाढवण्यासाठी एवढंच माध्यम आहे, विषमुक्त अन्न देण्यासाठी एवढंच माध्यम आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हे करावं, त्याचा वापर करावा आणि व्यापाऱ्याकडे जाणारे पैसे थांबवावेत आणि माणसांना विषमुक्त अन्न द्यावं. या दृष्टीनं मी तुम्हाला या ठिकाणी 10 ड्रमचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे.
आपल्या शेतकरी बांधवांसाठी धुमाळ सरांनी आपल्याला उपयुक्त अशी माहिती सांगितली, त्याबद्दल त्यांचे आभार.
धन्यवाद, आभारी आहोत.